नमस्कार, मी शावियर फर्नांडिस तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ENJOY EVERY MOMENT. मी इथं कुवेटला असतो कामाला आणि मी आता सध्या बाहेर आलेलो आहे. बाहेर म्हणजे इथं मॅडमना घेऊन जरा बाहेर आलेलो आहे. आता हे वातावरण संध्याकाळचं आहे, एक 6:15 झालेले आहे, 6 वाजून 15 मिनटं झालेली आहेत आणि क्लायमेट तसं बाहेर गरमच आहे, पण ओके आहे असं फिरायला वगैरे. आणि ही इकडं ही खजुराची झाडं, ही खजुराची झाडं आहेत, याला बघू शकता खजूर लागलेले आहेत आणि ते खजूर लागलेले आहेत त्याच्यासाठी त्यांनी ते खजुराची झाडं लावून ते पॅक केलेली आहे सर्व झाडं. पाहू शकता इकडनं सर्व लावलेले आहेत. जसे आपण घरासमोर माड लावतो किंवा पोपळीची झाडं लावतो तसे यांनी लावलेले आहेत सर्व. तसे इकडं पण तसे लावतात घरासमोर, जिथं घराच्या गार्डनमध्ये अशी झाडं लावली जातात खजुराची. जसे आपण माड किंवा पोपळी लावतो त्याप्रमाणे इकडं लाईनमध्ये लावली जातात आणि ते सेम माडाप्रमाणे सरळ उंच हे जातात, वाढतात ते. त्यांना असे खजूर लागतात, बघू शकता. जसे आमचे बेडे लागतात पोपळींना, स्पेशल नेट येतात त्यांना बांधण्यासाठी, ते मग आणून ते बांधतात, कारण ते थोडे खजूर सुकतात, खाली पडतात, खाली कचरा होऊ नये किंवा असे पाखरं येतात ते खाऊ नये म्हणून ते बांधतात. इथं पाहू शकता किंवा इथं हे बांधलेलं नाही या झाडाला, ते थोडे खजूर आता ऑरेंज कलरचे झालेले आहेत, माहीत नाही तुम्हाला दिसतात की नाही ते. इथं थोडे खजूर ऑरेंज कलरचे झालेले आहेत, म्हणजे ते आणि थोड्या दिवसांनी पिकणार. असे हे खजूर असे लागतात. हे इथे एवढे खजूर लागले, मग ते काढायचे. जसे पिकतात तसे थोडे थोडे काढतात, कोण कोण पूर्ण काढतात, ते पूर्ण तिकडनं कापतात आणि काढतात. थोडे थोडे जण ते एक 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 असे असे काढतात. असे खजुरांचे झाडं आहेत आणि इकडं असे पूर्ण लाईनमध्येच लावले. ही पूर्ण लाईन, ही एक लाईनच आहे अशी, तिकडं मेरेन त्यापर्यंत लाईन आहे सर्व असे लावलेली आहे. इकडं खजुराची झाडं अशी बघू शकताय लाईनमध्ये पूर्ण लावलेली आहे तिकडनं अशी पूर्ण या साईडला, तशीच त्या साईडला पण अशी लावलेली आहेत झाडं, पूर्ण अशी झाडं लावलेली आहेत.
पाहू शकता. आणि सर्व झाडांना त्यांनी ते कव्हर केलेले आहेत खजूर, ते नेट बॅग आणून बांधलेले आहे सर्व झाडांना, खराब होऊ नये किंवा पडून खाली पण कचरा होऊ नये. हे खजूराचं झाड आहे, याला काय बॅग वगैरे बांधलेली नाही, ते ओपनच आहे तिकडे, पाहू शकता. हे मला वाटतं दिसणार तुम्हाला, लाईट येलो कसे झाले आहेत, येलो टाईप झाले आहेत. हे अजून थोड्या दिवसांनी पिकणार. 1, 2, 3, 4, 5, 7, 7, 8 पेंड्या आहेत, चांगल्या चांगल्यापैकी आहेत, 8 आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार. अजून एक, स्वतःची काळजी घ्या, हसत खेळत राहा आणि enjoy every moment. Bye bye.